शहाजीराजे विजापूरचे सरदार आहे. त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. सर्व कसे छान चालले आहे. पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्या ओंजळीनेच आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजूने अनेक परकीय राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे या युद्धात नाहक मरतात. कुटुंबाच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. आपल्या मुलखाची दुर्धान होते आणि इतके सोसूनही आपल्या पदरी कायसर गुलामगिरी आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यासाठी आपण किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा, वतनाच्या लोभाने आपण असे चालू द्यायचे का?
बोला बाळराजे बोला, आपले मनोदय सांगा. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत.
हो हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करायला एका पायावर तयार आहोत.
गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे, तुमचे, माझे, साऱ्यांचे एक स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून प्रतिज्ञा करू. आता आम्ही आमचे सर्वस्व वाहणार. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य हवे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. बोला हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 चला हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.